C Marathi, चर्चाही होणारच.
शांतीसागर क्रेडिट सोहार्द सहकारी संघाची 26वी वार्षिक सर्वसाधारण सभा जैन समाजाच्या सभागृहात संघाध्यक्ष दुर्योधन वसवाडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. कार्यक्रमाची सुरुवात शांतीसागर महाराजांच्या भावप्रतिमेला पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलनानं झाली आहे. प्रारंभी चेतन लटे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. संचालक श्रीधर भोजकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सभेला सुरुवात झाली. मुख्य कार्यकारी अधिकारी दादासाहेब चौगुले यांनी वार्षिक अहवाल व अंदाजपत्रक सादर करताना संघाच्या कामकाजाची माहिती दिली आहे. गावातील मसिरा किल्लेदार हिला सरकारी कोट्यातून MBBS शिक्षणासाठी निवड झाल्याबद्दल तसेच संस्थेला सातत्यानं मार्गदर्शन करणारे वकील स्नेहल नांद्रे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अध्यक्ष दुर्योधन वसवाडे म्हणाले, संघात 1411 सभासद असून शेअर भांडवल 13,44,000, संस्थेचा एकूण फंड 2,57,13,000 तर ठेवी 25,68,13,000 जमा झाल्या. सभासद व शेतकऱ्यांना 19,68,48,000 रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं. 51,48,186 रुपयांचा निव्वळ नफा मिळवण्यात संघ यशस्वी झाला. सभासदांना 20% लाभांश देण्यात येणार असून हिरेकोडी, शेडबाळ, बाडगी व संबर्गी शाखांनी 100% वसुली करून नफ्यात योगदान दिलं. पारदर्शक कारभार आणि सभासदांचा विश्वास यामुळे संघाची वाटचाल प्रगतीपथावर सुरू आहे. सभेला उपाध्यक्ष धनपाल पिंपळे, संचालक मंडळाचे श्रीधर भोजकर, दादासाहेब भोजकर, संतकुमार पाटील, आदप्पा चौगुले, आप्पासाहेब शेडबाळे, शंकर पुजारी, शीतल इंगळे, भीमगोडा पाटील, विजय घाटगे, मंगळ कोथळी, शानक्का लांडगे, नंदकुमार नांद्रे, अशोक कोथळी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इनुस ताराळ यांनी केलंय, तर आभार पवन चव्हाण यांनी मानलेत. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.
ಇರುತ್ತದೆ. ಠೇವುಗಳು ಸನ್ 2023-24ನೇ ಸಾಲಿನಲ್ಲಿ 21,06,91,065 ಇದ್ದು, ಆರ್ಥಿಕ ವರ್ಷದಲ್ಲಿ 25,68,92,636 ಇರುತ್ತದೆ. ಸನ್ 2023-24ನೇ ಸಾಲಿನಲ್ಲಿ ಜಾಮೀನು ಸಾಲ 2,61,77,604 ಇದ್ದು, ಆರ್ಥಿಕ ವರ್ಷದಲ್ಲಿ 3,51,09,870 ಇರುತ್ತದೆ. ವಾಹನ ಸಾಲ ಸನ್ 2023-24ನೇ ಸಾಲಿನಲ್ಲಿ.